निवडणुकीनंतर 6 महिन्यात दीपक केसरकर यांचे उद्योगपती गायब होतात असा हल्लाबोल ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख Rupesh Rawool यांनी केलाय.
हे उद्योगपती म्हणजे बघा तुम्ही मागचा इतिहास काढा ना, 14 पासून 19चा काढा, त्या 2009चा काढा आणि आता 2024चा काढा. जर्मनीमध्ये मुलं पाठवली जात आहेत, पाठवणार म्हणून सांगितली जात आहेत. मग ऐनवेळी हे निवडणुकीच्या तोंडावर 6 महिने का होतं? मग हे उद्योगपती 6 महिन्यानंतर निवडणूक झाल्यानंतर कुठे जातात? प्रशांत कामत आज उद्योग किती उभारले इथे, साबळेंचे किती उद्योग उभारले बोललेले. निवडणुकीच्या काळात साबळेंना सेटअप बॉक्स वाटणार, हे करणार, ते करणार, मोठमोठे इव्हेंट झाले, कार्यक्रम झाले, ते आज कुठे साबळे आहेत? आणि साबळे इथं आज 3 महिने मुलांचा पगार का देऊ शकत नाही? एवढी परिस्थिती त्यांची आर्थिक का खालावली? त्यांच्या चौकशा का लागतायत? हेच हा भाग चौकशीचा आहे ना. जी निवडणूक झाली त्याच्याबद्दल आता मी काही बोलणार नाही, परंतु मी आज संवाद यात्रा साधली आणि जनतेमध्ये जो काही आज दीपक केसरकरांबद्दल व्यक्तिशः रोष आहे, एक गेली 15 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून ते काम करत असताना त्यांना जनतेने दिलेली साथ आणि त्यांच्याबद्दल असलेला रोष आज जनतेने ज्या पद्धतीने मला बोलून दाखवला, तर ती खऱ्या अर्थानं आमच्यासाठी सकारात्मक आणि जनतेसाठी एक चांगला लोकप्रतिनिधी येणाऱ्या काळात येईल अशी अपेक्षा व्यक्त करणारा होता आणि तो मी आपल्यासमोर मांडला आहे. ही अपेक्षा आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला एक सांगतो की जर कुठचा प्रश्न सोडवला जाईल तो आरोग्याचा असेल आणि ते मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, मग तो महिन्यात 6 महिन्यात असेल, वर्षभरात, परंतु तात्काळ प्रश्न हा सोडवणार ह्याची आम्ही आपल्या माध्यमातून देतो. शिवसेना पक्षाच्या वतीने सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी विधानसभेची जबाबदारी दिल्यानंतर विधानसभेची संपर्क यात्रा ही 16 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात केली आणि 15 दिवसाची ही संपर्क यात्रा मी पार पाडली. यामध्ये माझ्यासोबत जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, आमचे जिल्हा समन्वयक, तालुका प्रमुख, महिला आघाडीची सर्व मंडळी, पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी सहभागी झाले होते. आणि एक संपर्क यात्रा साधत असताना जनतेशी संवाद हा चांगल्या रीतीने साधत असताना अनेक विषय हे जनतेने आमच्यासमोर मांडले. त्यानंतर गणपतीचाही सण आला, गणपतीमध्ये सुद्धा घरोघरी दर्शनासाठी भेटीगाठी झाल्या. तर या निमित्तानेही जनतेशी संवाद साधत असताना अनेक प्रश्न जनतेने दीपक केसरकरांबद्दल नाराजगी व्यक्त करताना व्यक्त केली. ही खऱ्या अर्थानं स्पष्ट आणि जनतेच्यामध्ये आज भावना अशी झाली की गद्दारी करणारे दीपक केसरकर, विश्वासघात करणारे दीपक केसरकर हे खऱ्या अर्थानं आज जनतेमध्ये आपला विश्वास गमावून बसलेले आहेत, हे मात्र इथं सिद्ध झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जनतेमध्ये भाव म्हणजे गावागावामधले दिलेले शब्द हे खऱ्या अर्थानं दीपक केसरकर आज पूर्ण करू शकलेले नाही, हे मात्र आज सिद्ध होतं आहे. आणि ह्याला आता जनता जागृत झालेली दिसली या निमित्तानं.
की जनतेमध्ये आज जागृती झालेली आहे. जनतेने थेट आमच्याशी बोलताना बोलून गेलं की आम्ही कुठचाही संवाद किंवा आम्ही भाषणं न करता जनता आम्हाला सांगत होती की आमचा हा शब्द दीपक केसरकरांनी दिला आणि तो पूर्ण नाही केला. उदाहरणार्थ अनेक उदाहरणं देऊ शकतो. त्याच्यामध्ये सावंतवाडी तालुक्यातील आरोंदा गावामध्ये गेलो आणि आरोंदा गावामध्ये बैठक बसत असताना अनेक ग्रामस्थ समोर असताना दीपक केसरकरांनी 4 वेळा तेरेखोल खाली पर्यटनातून फेऱ्या म्हणजे हे लावली, सगळी बोटिंग लावलं आणि पाहणी करून घेतली. 4 वेळा फेरीचा म्हणजे जनतेमधून ज्या उपस्थित जनतेमधून वाक्य सांगतो की जनतेने असं म्हटलं तिथे एका उपस्थित ग्रामस्थाने की दीपक केसरकरांनी 4 वेळा ह्या फेऱ्यांना जो खर्च झाला तेवढा म्हणजे समजा 10 लाख रुपये खर्च झाला पाहणीसाठी, तर 10 लाखाचा प्रोजेक्टसुद्धा आमच्या आरोंद्यात आला नाही. म्हणजे एवढी केविलवाणी परिस्थिती आज ह्या मतदारसंघाची झालेली आहे. फक्त ह्यांनी पाहण्या केल्या, मात्र प्रोजेक्ट कुठलेही आणि उलट असलेले म्हणजे आरोंद्यात विठ्ठल कामतांचं ते हॉटेल होतं, तिथं 15-20 कामगार होते, ते मात्र बेकार झाले. अशा तऱ्हेचं आजपर्यंत दीपक केसरकरांचं कार्य राहिलं आहे. म्हणजे वेंगुर्ल्यातही ती परिस्थिती, दोडामार्गातही तीच परिस्थिती की जे जे शब्द दिलेले असतील ते ते दीपक केसरकरांनी गावामध्ये अनेक पर्यटन आणतो. म्हणजे साताऱ्यामध्ये गेलो तर उत्तम स्टीलचा प्रोजेक्ट आपल्यासमोर आहे. उत्तम स्टील संदर्भात सुद्धा जनतेची भावना म्हणजे हजारो एकर जमीन आज पडीत आहे. त्या ठिकाणी दीपक केसरकरांनी गेल्यावेळी सिनेसृष्टी उभारणार म्हणून सांगितलं होतं. काय झालं त्याचं? काही झालेलं नाही. म्हणजे अशा तऱ्हेने वेळोवेळी फक्त दीपक केसरकरांनी जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलं आणि हे जनतेमध्ये आज जनता बोलते. मी मगाशीच म्हटलं तसं आज जनता बोलते की दीपक केसरकर पूर्णतः विश्वासघाती आणि गद्दारी माणूस आहे. त्यांनी दिलेले शब्द कुठचे पूर्ण केलेले नाहीत. त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं जनतेचा विश्वास गमावलेला लोकप्रतिनिधी म्हणून, अकार्यक्षम मंत्री म्हणून दीपक केसरकर यांची जनता नोंद घेते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या पद्धतीने आज ह्या म्हणजे मला तर दुर्दैव वाटतं की ह्या मतदारसंघात किंवा ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मंत्रिपद, महाराष्ट्राचं मंत्रिपद भूषवत असताना दीपक केसरकर ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा किंवा स्वतःच्या मतदारसंघाचा विकास करू शकला, एक रोजगार आणू शकले नाही. मात्र दर इलेक्शनला ह्यांनी नवीन नवीन उद्योगपती आणले. आता ह्या उद्योगपतींनी म्हणजे विठ्ठल कामत असतील, प्रशांत कामत असतील, साबळे असतील, असे अनेक, म्हणजे साबळेंचं तर बोलावंच, साबळेंची आज परिस्थिती बेकार आहे. म्हणजे त्यांचे 210 कामगार मला 4 दिवसापूर्वी भेटायला आले, त्यांचा 3-3 महिन्याचा पगार थकीत आहे. म्हणजे असे उद्योगपती दीपक केसरकरांना आणले. म्हणजे हे निवडणूक आली की नवीन उद्योगपतींना शोधतात, हे मग फंडा गाळतात आणि नंतर गंडा घालतात, अशी परिस्थिती होते.
आलं लक्षात का? म्हणजे परिस्थिती ह्या मतदारसंघाची गंभीर आहे, एवढी परिस्थिती गंभीर आहे की खऱ्या अर्थानं आज जनतेने दखल घेतलेली आहे आणि ह्याची आज येणाऱ्या काळात 100% केसरकरांना किंमत, म्हणजे आज उद्योगपतीसुद्धा हे शोधायला लागतील, विठ्ठल कामत कुठे आहेत, विठ्ठल कामतांबरोबर काय झालं, विठ्ठल कामत अयशस्वी का झाले, तुमचे प्रशांत कामत आले होते ते कुठे आहेत आता, काय त्यांचं उद्योग, इथं उद्योग उभारणार होते, साबळेंचे सेटअप बॉक्स कुठे गेले हे शोधावं लागेल आता आणि ह्यांची चौकशी लावावी लागेल. म्हणजे हे सगळे उद्योगपती आणि नेमके निवडणुकीच्या तोंडावर काय येतात? आज जर्मनीमध्ये निवडणुकीच्या तोंडावर मुलांना पाठवणार, जर्मनीमध्ये नोकऱ्या मिळणार, जर्मनीमधून फंडा तर येणार नाही ना, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे चौकशीचे भाग आहेत, हे खऱ्या अर्थानं चौकशी होणं गरजेचं आहे की निवडणूक आले की असे उद्योगपती येतात, जनतेची दिशाभूल होते आणि नंतर निवडणूक झाली की 4.5 वर्ष दीपक केसरकर गायब, की 6 महिने दीपक केसरकर निवडणुकीच्या अगोदर 6 महिने अगोदर दीपक केसरकर प्रगट होतात. मग दीपक केसरकर ह्यांना मदत करा, त्यांना मदत करा, पेट्या वाटा, ढोल वाटा, अशा तऱ्हेच्या गोष्टी करतात. परंतु हे जनतेमध्ये आता कळून चुकलेलं आहे. जनता मला ह्या संपर्क यात्रेमध्ये थेट संवाद साधत असताना म्हणाली, ह्यावेळी दीपक केसरकरांना आम्ही घरी बसवणार. दीपक केसरकर हे एक अकार्यक्षम आहेत. दीपक केसरकर यांनी अशा तऱ्हेचं किती आम्हाला आता शब्द दिले आणि काही दिलं तरी आम्ही आता दीपक केसरकरांच्या बळी पडणार नाही, अशा तऱ्हेची आज जनतेमध्ये भावना आहे. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आता दीपक केसरकरांबद्दल ना जनतेने सुद्धा विचार करावा, पण सर्व थरातून आज खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टीला निषेध होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण दीपक केसरकरांनी दिलेले शब्द, कुठचेही शब्द आज या मतदारसंघात पूर्ण होताना दिसत नाही. मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा विषय तर बोलायला कमी, दरवेळेला सांगितलं जातं एक महिन्यात, आता महिन्याभरात उभं राहणार. हे दीपक केसरकरची वाच्यरचना हजारो वेळा दीपक केसरकर बोलले, मल्टी स्पेशालिस्ट महिन्याभरात उभं करणार, पण मल्टी स्पेशालिस्टची आजपर्यंत मंत्रालय लेवलला, प्रशासन लेवलला कुठचीही कारवाई झालेली नाही. ही माझी माहिती आहे. मी जी मंत्रालय लेवलला माहिती घेतली त्याच्यामध्ये अजून एक कागद हललेला नाही. अशा तऱ्हेची केविलवाणी परिस्थिती ह्या म्हणजे दीपक केसरकर इथून नहा मोठं खोटं मोठं खोटं बोलतात, थापा माराय कशा थापा माराव्या ह्या दीपक केसरकरांनी शिकाव्या लागतील. म्हणजे ही ह्या प्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं लाजीरवाणी गोष्ट आहे. ह्या सावंतवाडीतला लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं सावंतवाडी मतदारसंघ म्हणून आदर्श मतदारसंघ किंवा सावंतवाडीतली जनता म्हणून या सिंधुदुर्गातली आदर्शवत जनता ओळखली जाते. इथली जनता ही सुसंस्कृत म्हणून ओळखली जाते, शांत असेल, सत्याच्या वाटेने उभी राहणारी अशी जनता ही ओळखली जाते. आणि त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून हे खोटारडे आहेत, हे जे हे महाराष्ट्रासमोर जातं, ही खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या किंवा इथल्या जनतेसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मला वाटतं नक्की दीपक केसरकर हे घरी बसतील असं मला ह्या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.